प्रभाग क्रमांक 1 मधील हर्सूल परिसरातील साई कॉलनी येथील नागरिकांनी, विशेषतः महिलांनी या परिसरातील अनेक गंभीर समस्यांबाबत आवाज उठवलाय. सध्या निवडणुकीचे वातावरण तापलेले असताना काही उमेदवारांनी या परिसराला भेटी दिल्या असल्या तरी प्रत्यक्ष कामाच्या बाबतीत मात्र शून्य कारभार झाल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. गेल्या 10 वर्षांपासून या परिसरात रस्ते, पिण्याचे पाणी, स्ट्रीट लाईट आणि कचरा व्यवस्थापनाच्या समस्या कायम आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या 10 वर्षांच्या कालावधीत फक्त 2 वेळाच कचरा गाडी साई कॉलनीत आली असल्याचा गंभीर आरोप महिलांनी केला आहे. पावसाळ्यात येथील नागरिकांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. रस्त्यांची अवस्था इतकी वाईट असते की नागरिकांना गुडघ्यापर्यंत चिखलातून चालत जावे लागते. या समस्यांबाबत नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाने या परिसराकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. महानगरपालिकेला नियमित कर भरूनही नागरिकांना स्वखर्चाने ड्रेनेज तसेच तात्पुरत्या स्वरूपात रस्त्यांची कामे करावी लागली, हे प्रशासनाच्या अपयशाचे जिवंत उदाहरण असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
सध्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे आणि आपण आज आलेलो आहेत हर्सूल प्रभाग क्रमांक 1 या ठिकाणी. हा भाग पाहिला तसा दुर्लक्षितच व निवडणूक आली म्हणून उमेदवारांनी इथे काही प्रमाणात काम सुरू केलेलं आहे, परंतु या परिसरामध्ये नागरिकांना सुमारे 10 वर्षापासून पाण्याची समस्या, रोडची समस्या, ड्रेनेज लाईनची समस्या, कचऱ्यांची समस्या या समस्यांना तोंड देता देता नाकीनऊ आलेले आहे. तर आज आपण आलेलो आहे साई कॉलनीमध्ये. तर आज आपण जाणून घेऊ नागरिकांच्या समस्या काय, त्यांचे प्रश्न काय.
समस्या ही पाण्याची, प्यायचं पाणी विकत घ्यावं लागतं आणि पहिला मुद्दा तर रोडचाच आम्हाला जास्त गरज आहे. हां, आणि हे लाईन टाकलेली आहे, पण अजून सरकारी लाईन यायची बाकी आहे. काही कुठं चालू आहे, काही टाकलेली आहे प्रायव्हेट.
आणि पाण्याबद्दल काय सांगशील?
पाणी आहे, नळ आहे, बोर आहे, पण त्या बोरचं पाणी प्यावं वाटत नाही म्हणून जारचं पाणी विकतच घेतो आम्ही.
कचरा गाडी ते सगळं इकडं पन्न्या पुन्या कचरा, मच्छर होता, सगळं उडून येत आपल्याकडं.
पावसाळ्यात कशा?
हा, पावसाळ्यात तुम्ही विचारूच नका आमच्याकडं काय समज.
इथे आम्हाला कचरा गाडी येत नाही. नळाचं पाणी आम्ही प्रायव्हेट करू, म्हणजे नळाचं पाणी पण नाहीये आणि ड्रेनेज आम्ही स्वतः करून घेतलेली आहे.
स्वखर्चानं?
हो. रोड नाहीये, गाड्या पण येत नाही, सगळा चिखल असतो.
अजून नळाला नळ तर नाहीच नाही.
नळ नाही, आम्ही टँकरचं पाणी नाही, आम्ही आमचं बोर वगैरे करून घेतलेले आहे, त्याचाच आम्ही यूज करतो.
मग टँकरचं पाणी?
सर, आमच्या गल्लीला तर काही सुविधा नाहीये, लाईटची पण सुविधा नाहीये आणि रोडची पण सुविधा नाहीये. फक्त आता हे 2 वर्षापूर्वी आमचे चंबर झालेले आहे.
ते पण स्वखर्च?
ते पण आम्ही स्वतःच्या खर्चाने दिलेले आहे.
पाणी कुठून आणावं लागतं?
पाणी आम्हाला सध्या तर बोरचंच आहे.
आणि
प्यायचं पाणी उन्हाळ्यामध्ये नसतं, आम्ही टँकर लावलेले असते.
आणि
स्मार्ट सिटी सारखं तर काही वाटतच नाहीये.
स्मार्ट सिटीचं
ते खेडेगावात तरी व्यवस्थित वाटतंय, गावोगावी तरी व्यवस्थित रोड झालेले आहे, सर्व काही व्यवस्था आहे. इथं काहीच व्यवस्था नाहीये.
काय म्हणाल मग?
गावाकडचे लोक नाव ठेवता म्हणलं आम्हाला. हो, काय खेड्यासारखं शहरात राह, कुठं राहता म्हणून.
संभाजीनगरला राहून बी तुमची अवस्था एवढी खराब आहे.
ड्रेनेज.
रेखा सोनवणे.
काय समस्या आहे तुम्हाला?
इथं आम्हाला कचराची गाडी बी येत नाही.
अजून?
पाण्याची डेरिक लाईन त्याची अडचण आहे रोडची.
पाण्याची व्यवस्था कशी करता मग?
आज आता बोर आहे आम्हाला.
आता बोर आहे.
हा, बोर गेले आम्ही. हा,
टँकर?
टँकर इकडे आम्ही घेत नाही.
काय आपलं नाव?
मीना घुले.
काय काय समस्या आहे तुम्हाला?
आम्हाला कचऱ्याची गाडी येत नाही आणि पाण्याची पण सुविधा नाहीये. पाण्याचे हंडे रोज डोक्यावर आणावं लागतात आणि रस्त्याचे पण खूप प्रॉब्लेम आहे.
रस्त्याची किती दिवसापासून प्रॉब्लेम आहे?
आता हे ड्रेन 15-16 वर्षापासून.
आता तर
आता सध्या मोकळे, आता सध्या रस्त्याचे काम चालू आहे, पण आता निवडणुकीमुळे पण इथं खूप खंबे लावलेला, रस्ता अडवलेला आहे.
निवडणूक
तर
मागच्या नगरसेवकांनी काही कामं नव्हती केली.
आता ते त्यांची तो म्हणजे ते माहीतच नाही आपल्याला त्यांचं. आता आम्ही नवीन आलेलो राहायला.
10 वर्षात दोनदाच घंटा गाडी इथं आलेली.
हो, दोनच घंटे आले.
मग कचऱ्याची व्यवस्था विल्हेवाट कशी लावता तुम्ही?
आम्ही का जाळून टाकतो, कचरा जाळून टाकतो आम्ही.
कचरा जाळतो आणि खरकट टाकून देतो.
हा, खड्ड्यामध्ये हो खरकट त्याच्यामध्ये काय करणार, गाडीच नाही आमच्याकडं.
आता सुविधा नाही म्हणल्यावर आम्ही काय करणार?
कचरा पाण्याची समस्या, पाण्याची व्यवस्था कशी करता तुम्ही?
हो. पाण्याची मात आहे, बोर आहे, डोक्यावर पाणी आणतो आम्ही.
डोक्यावर पाणी आणता.
हो.
किती दिवसाला पाणी येतं?
इथं 8 दिवसाला येतं, 7-8 दिवसाला येतं.
टँकर जमा करून ठेवावं लागेल.
हो, 8 दिवसाला पाणी जमा करते पाणी.
हो. हो.
मग आता हे असे खड्डे आहे, रोड नाही, त्याच्यानंतर पाण्याची पाईपलाईन नाही बसत आहे आमच्या इथं, सरकारी लाईन येत नाही, आम्ही प्रायव्हेट लाईन घेतलेल्या आहे, पण आम्हाला आता सरकारी लाईन पाहिजे. ते
स्वखर्चाने
सरकारनं दिलेली पाहिजेत ना आम्हाला.
आणि हे कुठून आणता तुम्ही?
पाणी तर सध्या आम्ही जारून आणतो प्यायचं आणि बोरचं आहे, पण उन्हाळ्यात खूप पाणी म्हणजे प्रॉब्लेम येतो आम्हाला.
बारिश मध्ये पण टँकर येत नाही, काही नाही, रोडमुळं खूप दैन होती.
अच्छा. कचऱ्याबद्दल काय बोलशाल तुम्ही?
कचऱ्याचं बी असं चालू आहे, बाहेर जाळा, कोणी बोलत्या, कोणाच घरात वास येत, मच्छरचं टेन्शन, सगळं टेन्शन आहे ना.
कचऱ्याचा नेहमी दांगडा राहतो आम्हाला, फेकायला सगळेच प्रॉब्लेम आहे. सगळं इथून तिथून प्रॉब्लेमच आहे. कचऱ्याचं, याचं त्याचं, पाण्याचा, ड्रेनेज लाईनचा. कोणी म्हणतं आहे, कोणी म्हणतं नाहीये.
रोडचं पण खूप टेन्शन आहे.
इथं खंबे नाही, स्ट्रीट लाईट
रोडचं
नाही,
नाही.
खंबे बी नाही.
लाईटाचे खंबे पण नाहीये.
आता इथून खंबेचे पाण्याचं घेतलेलं आहे आम्ही.
तर म्हणजे एका खंब्यावर कमीत कमी 50-60 बोर्ड जोडलेले आहे. ते लाईटीचा खूप प्रॉब्लेम येतो आम्हाला. तर आम्हाला आमच्या गल्लीमध्ये 4-5 पोल तरी पाहिजे.
इकडं कचरा येत नाही, काही नाही, जाळून टाकावं लागतो ना आम्हाला.
ते याच्यात
तर गाडीच येत नाही, मच्छर येतात.
जाळून टाकत्या, मच्छर खूप होत्या. पोराला आता या मुलीला डेंग्यू झाला होता.
आजारी पडत्या.
हे मुलीला डेंगू
हे बारीक मुलीला ते आजारी पडली. सगळेच आम्हाला सर्व गोष्टींच्या परेशानी इकडं.
डेंगूच होता ना. सगळ्याच गोष्टीचं टेन्शन आहे.
आता जे निवडणुका चालू आहे, नगरसेवकाकडून काय अपेक्षा राहील, किती दिवसात काम झालं पाहिजे?
2 महिने तरी झालं पाहिजे.
हा.
पावसाळ्याच्या अगोदर झाले पाहिजे रोड वगैरे सगळे.
पावसाळ्यात कशी हाल असतात?
खूप हाल असते, आम्हाला जाता येत नाही, काही नाही. एक पाय काढायचा आणि एक पाय ठेवायचा आणि आम्हाला रोज ड्युटीला जावं लागतं.
मुलाची खूप दैन होती शाळेचं.
ड्युटीला जाण्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो.
दीपक राजू सपकाळ.
केव्हापासून राहता या परिसरामध्ये?
मला 5 वर्ष झाले.
आणि काय काय समस्या आलेल्या 5 वर्षामध्ये?
आमच्याकडे समस्या म्हणजे आमचा नगरसेवक कोणी आम्हाला आतापर्यंत माहितीच नव्हता, परंतु आता निवडणूक आली म्हणून आमच्याकडे लोक येत आहे, जात आहे, बा आम्हाला मतदान द्या, आम्ही निवडून देऊ, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची समस्या सॉल्व्ह करू. पण आतापर्यंत आमच्याकडे कोणीच आलं नाही.
शहर हे स्मार्ट सिटीच्या दिशेने वळत आहे आणि तुमचा परिसर हा अत्यंत दुर्लक्षित.
आम्हाला वाटत नाही आम्ही शहरामध्ये राहतो म्हणून. असं एकदम गावठी, असं गावाकडल्यापेक्षा जास्त, खेडेगावापेक्षा जास्त आहे. कारण आमच्या खेडेगावामध्ये सुद्धा ड्रेनेज लाईन झालेलं आहे, पाणी लाईन झालेलं आहे, सिमेंटचे रस्ते झालेले आहे. आमचे नारायण भाऊ सोरे त्यांच्यामुळे आम्हाला 2 लोक ओळखायला लागले इकडं.
परंतु शहरात असूनही तुमच्याकडे
शहरात असूनही आमच्या लोकांना ओळख नव्हती. नारायण भाऊ आमच्याकडे आले.
सुविधा आतापर्यंत भेटलेली नाही.
आतापर्यंत भेटले आम्हाला ड्रेनेज लाईन नाही, काहीच नाही. बघा आम्ही सेफ्टी, आम्हाला पाणी सुद्धा, प्यायचं पाणी सुद्धा टँकरने आणावं लागतं. ते नारायण भाऊ सोरे म्हणून आमचे कॉलनीमधले, त्यांच्यामुळे आमची लोक त्यांच्यामुळे आमच्याकडे यायला लागले आता. पहिले आतापर्यंत कोणता नेता आला नाही.
आपलं नाव?
राजू पंडितराव गायकवाड. स्ट्रीट लाईट नाही आहे, प्लस रोड नाही आहे. पावसाळ्यात खूप हाल होते आमची. गाड्या फसतात, गाड्या आम्हाला 1-1 किलोमीटर दूर लावावं लागतात, तिथून पायी पायी यावं लागतात.
पावसाळ्यामध्ये चिखलाचा काय प्रकार जास्तच आहे.
पावसाळ्यामध्ये चिखल जास्त, रोडच नाही सर. तुम्ही बघा ना, इथं फिरले ना तुम्ही तर रोडच दिसणार नाही तुम्हाला. काळी जमीन आहे आणि इथं ड्रेनेज लाईन नाही, पाण्याची व्यवस्था नाही.
आतापर्यंत
नाही, इकडं तर कोणीच आलं नाही, कोणीच नाही.
आश्वासन कोणी दिलं? काय समस्या आहे मावशी तुम्हाला?
आमच्याकडे पाणी नाहीये ना, सगळ्यात मेन गोष्ट पाणी. पाणीच नसल्यामुळे काय करणार आहे आता? किती वर्ष झाले, 15 वर्ष झाले इथं राहतो.
पाणी केव्हापासून नाही आलं?
पाणीच नाही आलं तर पाणी केव्हापासून कसं काय येईल?
निवडणुका आल्या, आता काही कार्यकर्ता आहेत उमेदवार, तर मागचे जो नगरसेवक होता त्यांनी काही केलेलं नव्हतं.
आम्हाला नगरसेवक आहे का हेच माहित नाही पहिली गोष्ट. कोणी येतच नाही तर काय करणार त्याला? आता आम्हाला पहिले नगरसेवकच नाही. इकडं आवत्याकडं इकडं जायचं तर ते म्हणते आम्हाला तुमच्याकडे नगरसेवक नाहीये, दुसरीकडे जावं ते नाही म्हणता. मग आम्ही कसं ते आम्हालाच माहित नाही आम्ही कशा ते.
आम्हाला पाणी नाहीये, रस्ता नव्हता, रस्ता व्हायला लागला आता.
अजून आणि कचऱ्यांचं काय?
कचऱ्यांचं काहीच नाहीये. कचऱ्याला आम्हाला मग असंच फेकणं पडतं.
घंटागाडी येत नाही?
नाही.
मूलभूत सुविधा कोणत्याच नाही.
नाही, आम्ही शाळेत जायचं का पाणी आणायचं असं.
तुझं काय नाव?
आरती दुर्गादास राठोड.
पाणी कुठून आणते?
आम्ही जारवाल्याकडून.
आणि
कधी ती याच्या विहिरीवर पण जातो.
खाजगी टाकली ना आपण ती लईन आम्ही. हे इकडे डाबरे तुंबत होते रस्त्याने ते धुण्या भांड्याचे, तर आम्ही पैसे देऊन ड्रेनेज लाईन टाकली.
महानगरपालिकेने करून हे तुम्ही पर्सनल पैसे देऊन केले?
नाही दिली. पैसे देऊन करेली. खरंच ना, आम्हाला खरंच सोय नाही. आम्ही 2-4 वर्ष झाली पर्सनल टाकून दिली, कारण डाबरे तुंबत होते ना दारायला की धुण्या भांड्याचं तिचं पाणी.
पाणी नाही आहे, कसंच पाणी नाही. 5 वर्षापासून इथं आलेलो आहे आम्ही, नळाला पाणी नाही, काहीच नाही. 1 वर्षापूर्वी पाईपलाईन टाकलेली आमची, पण मग मेन पाईप नाही टाकला त्यांनी, अजून जोडलेला नाही, फक्त नळाची पाईपलाईन टाकली.
अजून जोडलेला
आणि ज्या घरांना कनेक्शन दिले, काही काही घरांना 2 कनेक्शन दिले आणि आमच्यासारख्या मध्ये मध्ये घरांना कनेक्शन सोडून दिलेले. आता इकडून इकडे घरांना कोणालाच कनेक्शन नाहीये.
आम्ही डोक्यावर पाणी आणतो.
डोक्यावर पाणी आणता?
हो.
कुठून आणता?
त्या तिकडे जारच आहे ना.
आपलं शहर तर स्मार्ट सिटी आहे, मग तुम्ही
हो, पण मग आमच्याकडे नळ नाही ना आणखी.
नळच नाही.
आता आता पाईप टाकले त्यांनी, पण आम्हाला आणखी कनेक्शन दिलेलं नाही त्यांनी.
आपलं नाव?
सीमा खंबाट.
आणि कचऱ्याची व्यवस्था कशी करता?
एकच दिवस घंटा गाडी आली आणि त्याच्यानंतर बंद झाली.
एकच दिवस?
हो.
या 5 वर्षामध्ये?
हो, एक दिवस ती बंद होऊन जाते.
मी साई कॉलनीतून बोलते. आमच्या कॉलनीमध्ये अजून रोडची सुविधा नाहीये आणि जे रोड झालेले आहे ते गणेश भाऊनी ह्या पद नसताना ह्या एरियाचे रोड केले, पण अजून काही बरेच रोड बाकी आहे आणि आम्हाला नळाची सुविधा नाहीये. तर आम्हाला विकासाला मत असावं अशी माझी इच्छा आहे.
पाण्याचे नळ नाही, ड्रेनेज लाईन नाहीये, रोड नाही.
अजून?
रोड झाला पण अजून पूर्णपणे नाही झाले.
हे किती दिवसापासून नाही तुम्हाला?
भरपूर दिवसापासून, सुरुवातीपासून नाही.
सुरुवातीपासून
आम्ही 2009 पासून राहतो, तेव्हापासून आम्हाला काहीच नव्हतं, पण गणेश भाऊन केल्यापासून तरी एवढा तरी आम्ही मुलांना जायला यायला रस्ते झाले, हे झाले नाही तर आमची मुलं चिखलामधून जात होते, येत होते, त्यामुळे आता भरपूर सुविधा झाल्या आमच्या.
पावसाळ्यात काय समस्या आहे?
पावसाळ्यात बी काय गारास राहतो समज, पावसाळ्यात बी या सिमेंट रोड बिरोड बी गारास येतो, इकून तिकून सगळे रोड झाले नाही ना अजून.
आणि पाण्याची व्यवस्था कशी?
पाण्याची व्यवस्था बी नाही, पाणी इकून तिकूनच आणणं पडतं.
इकडून तिकडून आणणं पडतं.
हो, जार विकत आणणं पडते.
आणि चिखलांची समस्या कशी होती पावसाळ्यात?
आमच्या या प्रभागामध्ये महानगरपालिकेची ड्रेनेज लाईन नाहीये आणि त्यानंतर कचऱ्याचा सुद्धा प्रश्न आहे. सातत्यानं घंटा गाडी येत नाही. आम्ही संपर्क केला असता एखाद्या वेळेस गाडी येते आणि परत ती गाडी डुम्मा मारते.
की बाबा पाण्याची जे जार मी जार पितो, पण ते डोक्यावर आणावं लागते, गाडी त्या जारपर्यंत जात नाही. म्हणून त्यासाठी भाऊनं काय केलं बाबा, जे मेन मेन रस्ते आम्हाला करून दिले, जे गल्लीबोळातले रस्ते आहे, समस्यावरच ते सांगत बोलतो ना की बाबा आमच्याकडे जे लाईटचे खंबे नाही आज, ते आम्हाला म्हणले की बाबा लाईटचे खंबे जर आले तर आमचं बरं होईल, लाईटला दिवे लागतील, इकडे चोर हे कोणी येणार नाही. बऱ्याच ठिकाणी असं होतं, आता ड्रम चोरी जात्या, लोक घेऊन जाते, उजेड नसल्यावर काय करणार आम्ही?
आता म्हणजे रिसेंटली झालेली आहे, पण ऍक्च्युली ते पाणी जात नाही ना. आता आम्ही स्वच्छ खड्डे केलेले आहे, ते पूर्ण झालेले नाही ना, ते जोडलेले नाही आहे.
आणि कचऱ्याबद्दल?
कचराबद्दल म्हणजे बहुत म्हणजे संकट बहुत येते, कारण की लहान मुलं राहतात घरामध्ये, ते ओला कचरा सुका कचरा एकाच ठिकाणी जातो, त्याच्यामुळे मुलं आजारी पडतात. इकडं मलेरियाचे चान्सेस जास्त आहे ना.
समस्या अशी आहे आमच्या साई कॉलनीमध्ये हा एरिया डेव्हलप जो झालेला आहे 10 ते 15 वर्षापूर्वी हा साई कॉलनीचा जो एरिया डेव्हलप झाला, डेव्हलपमेंट जशी जशी वाढत चालली तसं तसं इकडं ज्या समस्या आहे कचऱ्याच्या, सर्वात पहिल्या कचऱ्याच्या समस्या इकडं की घंटागाडी एक दिवस येते, 10 दिवस सुट्टी मारते. कारण की झाले 10 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक लागू आहे, तर नगरपालिकेनं इकडं कोणतंही ध्यान दिलेलं नाही.